अंबडच्या इंडियन बँकेत गॅस कटरच्या साहाय्याने स्लॅब फोडून दरोड्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. बँकेतील लॉकर्स, तिजोरी लुटण्याचा प्रकार मध्यरात्री 2 वाजेला घडला आहे. घटनास्थळी पोलिसांचा बंदोबस्त. पोलिसांची 3 पथके दरोड्याच्या शोधण्यासाठी रवाना झाली असून वर्षभरात याच बँकेत दुसरा दरोड्याचा प्रयत्न झाला आहे. बँकेच्या सुरक्षिततेअभावी हा प्रकार घडला आहे. बँकेचा सायरन वाजला तरीही व्यवस्थापकाकडून कानाडोळा केला जात असल्याचे बोलले जात आहे.
इंडस्ट्रियल इस्टेट इंडियन बँक ही जी ब्रँच आहे त्या ब्रँचची स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न झाला आणि ज्याने तो केला त्याने इथे गॅस कटर आणलं होतं आणि बरोबर काही स्टील कटर घेऊन त्याने ते स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न केला. आता बँकेचे अधिकारी आलेले आहेत, फॉरेन्सिक टीम आलेले आहेत. आम्ही त्यातले पुरावे गोळा करतो आहे आणि बँकेचे अधिकारी येत आहेत, काही आलेत, ते काही त्यांचं काही ऐवज गेला आहे की नाही ते चेक करत आहेत सध्या.
तर मागे पण असा काही प्रकार झाला का?
हा, मागे साधारण एक वर्षापूर्वी असा प्रकार झाला होता. तर त्याबाबत आपण एक सिक्युरिटी ऑडिट केलं होतं आणि बँकेला काही सुरक्षेविषयक सूचना केल्या होत्या. त्यामुळे CCTV लावणे, नाईटला इथे गार्ड उपस्थित ठेवणे, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडून ती पूर्तता झाली नाही आणि पुन्हा असा प्रकार इथे घडलेला आहे.
CCTV सुरू आहे का त्यांचं?
CCTV आहे सुरू, परंतु ते पुरेसे नाही आहेत. ते सर्व अँगल बँकेच्या चारी बाजूने ती ब्रँच कव्हर व्हायला पाहिजे, ते होत नाही. नाईटला इथे कोणताही सुरक्षा रक्षक नसतो.
RBIचे नॉर्म्स यांना माहीत.
ते राहून गेल्या त्यांच्याकडून. आता अपेक्षा आहे की परत ते त्या त्रुटींची पूर्तता करतील.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सिडको.